देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून तर आजपर्यंत वेळोवेळी या देशाची सेवा केलेली आहे आणि तो आयुष्यभर देशाची सेवा करत राहणार, यात तीळ मात्र शंका नाही. कोणी आमच्याकडं पाहुणा म्हणून येत असेल तर आम्ही नक्कीच आदिवासी जातीरिवाजाप्रमाणे आदरातिथ्य त्याचं करतो. जातीरिवाजाप्रमाणे त्याला कोंबडी खाऊ घालू, मटण खाऊ घालू, दारू पाजू, त्याचं ढोल वाजवून स्वागत करू, सगळ्याच गोष्टीत आम्ही करू. पण कायमस्वरूपी जर कोणी आमच्या ताटामध्ये मागत असेल तर अजिबात त्याला देणार नाही, कारण तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो कुठल्या सरकारने नाही दिला. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद केली आणि त्याप्रमाणे चाललेला आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणासाठी आमच्या ताटातलं द्यायला आम्ही तयार नाहीत. जे आहे ते आमचं हक्काचं आहे, आमचा हक्क आम्ही दुसऱ्याला देणार नाही. आणि जोही पक्ष असेल, मी कुठल्या पक्षाचं नाव नाही घेत, पण जोही पक्ष असेल, फक्त तो मतांसाठी राजकारण करतो आहे. फक्त आदिवासी समाज हा समाजासाठी राजकारण करत आहे. समाजाला एकवटून तो समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहे. माझी सर्व या राजकीय नेत्यांना विनंती आहे, ते विविध पक्षामध्ये आहेत, त्या सर्व आदिवासी लोकप्रतिनिधींना माझी नम्रपणे विनंती आहे की जेव्हा जेव्हा आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार होत असेल, समाजामध्ये कोणी घुसखोरी पाहत असेल, तेव्हा तेव्हा आपण सगळ्यांनी सगळे पक्ष बाजूला ठेवून एकाच ठिकाणी, एकाच छताखाली, एकाच झेंड्याखाली आपण सगळ्या आदिवासींनी एकत्र आलं पाहिजे. जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हाच आपण कुठंतरी समोरच्याला लढा देऊ शकू, अन्यथा आपण फक्त राजकीय याच्यामध्ये गुरफटले जाऊ. प्रत्येकाला कोणी हा या पक्षाचा, कोणी त्या पक्षाचा, आपण कुठल्याच पक्षाचे नाही आहे. आपण सगळ्यात पहिले समाजाचे आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाज मोठा आहे, पक्ष मोठा नाही. हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे की पक्ष मोठा नाही, समाज मोठा आहे आणि समाजासाठी त्यांनी जगलं पाहिजे, समाजासाठी काम केलं पाहिजे. आज सुद्धा या भरत माणिकराव गावितवरती नंदुरबार कोर्टामध्ये केस चालू आहे. धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये 2013-14मध्ये तेव्हाचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा त्यावेळचे उपमुख्यमंत्री होते, त्यांची गाडी अडवली. आज सुद्धा आमची कोर्टामध्ये केस चालू आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी पेसा कायद्यासंदर्भात, बोगस आदिवासी संदर्भात आम्ही धरणे आंदोलन केलं. आज सुद्धा नवापूर पोलीस स्टेशनला आमच्यावरती गुन्हे दाखल आहेत. समाजासाठी एक नाही 1000 गुन्हे दाखल झाले तरी चालेल, पण आम्ही समाजाची साथ सोडणार नाही, समाजाला सोडणार नाही. कारण आज आम्ही जे काही आहोत समाजाच्या जीवावर मोठे झालेलो आहोत. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की हा देश हा ज्या पद्धतीने गुलामगिरीतनं सुटलेला आहे, त्या गुलामगिरीच्या या काळापासून तर आजपर्यंत या आदिवासी समाजाने योगदानच दिलेलं आहे. अजून किती आमचा बळी घेणार? अजून किती आमच्याकडनं योगदान मागणार? अहो, जेमतेम तो लंगोटवरनं आता कपड्यांवर आलेला आहे, परत तुम्ही त्याला लंगोटवर आणणारे आहात का त्या आदिवासीला? या राज्यकर्त्यांनी थोडीफार जनाची नाही तर मनाची तर ठेवा. धनगर बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे. हो, 100% धनगर बांधवांना आरक्षण द्या. आम्ही त्या मताचे आहोत की त्या गरिबाला सुद्धा न्याय मिळायला पाहिजे, पण आमच्यातनं नको. त्यांच्यासाठी 3.5% आहेत, अजून त्यांच्यामध्ये 3.5% वाढवून द्या, 7% करा, 10% करा, आमचं काही म्हणणं नाही. पण जे जेमतेम आम्हाला भेटतं आहे त्याच्यात बी त्यांना जर घुसलं तर आम्ही कुठून हे करणार? अजून बोगस आदिवासी घुसलेले आहेत, त्यांचं अजून सरकार काही करत नाही आणि परत यांना अजून लादण्याचा प्रयत्न करतं. मग शेवटी आदिवासी किती दिवस अन्याय सहन करेल? म्हणजे ज्या वेळेस गुलामांच्या ताब्यात होतो, इंग्रजांच्या काळात होतो, तेव्हाही तीच परिस्थिती आहे आणि आज पण तीच परिस्थिती. म्हणजे आदिवासीला स्वातंत्र्य कधी मिळेल? म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना नम्रपणे हात जोडून विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकजूट झालं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. सगळे समाज सांगता आहेत, मी कुठल्या समाजाचं सांगत नाही, की सगळे म्हणतायत की धनगरांना आरक्षण द्या, धनगरांना आरक्षण द्या. हो, द्यायचं असेल मग तुमच्यात घालून घ्या, आमच्यात कशाला घालतायत? जर जे बाकीचे नेते मंडळी म्हणतायत की धनगरांना आरक्षण द्यायचं आहे, मग तुमच्यात घेऊन घ्या त्यांना. जे जे बोलतायत, जे लोकप्रतिनिधी बोलतायत, तुमच्यात घेऊन घ्या त्यांना, आमचं काही म्हणणं नाही. पण ज्या आदिवासी समाजाने इतक्या वर्षापासून एकत्रितरित्या कोणालाही त्रास न देता मुकुटपणे चाललेला आहे, आज सुद्धा ज्या समाजाच्या विविध मागण्या आहेत त्या प्रलंबित पडल्या असताना सुद्धा हा समाजात अन्याय अत्याचार सहन करत आलेला आहे. जाऊ द्या बुवा, आज नाही.